आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
आपल्याकडे आजची रात्र आहे. आपण आपला प्री वेडिंग हनीमून सेलिब्रेट करून घेऊ. म्हणजे कसं, लग्नापर्यंत स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करता येईल याचा तुला एक अंदाज येईल. काय बोलतेस, कशी वाटली आयडिया?
तुम्ही ना आजच निघा, हवं तर मी माझ्या हाताने तुमची बॅग भरून देते.
चिल ग, गंमत करत होतो.
नका ना करत जाऊ अशी गंमत, उरात धडकी भरते माझ्या.
फक्त बोलतोय तर उरात धडकी भरते, मग जेव्हा करेन तेव्हा काय करशील?
मला घरी जायचंय, ती लगेच त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. तसं त्याने तिच्या हाताला पकडून तिला जवळ ओढलं आणि तिच्या भोवती दोन्ही हातांचा विळखा घातला. शिव, काय करताय, सोडा मला.
मी खूप मिस करेन तुला,
तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. तसं तिने डोळे बंद करून घेतले. मग नका ना जाऊ.
जावं लागेल, महत्वाचं काम आहे.
ठीक आहे, कधी याल मग परत?
एका माणसाची वरात काढायची आहे, तेवढी एकदा काढली की मग तुझ्या घरी वाजत गाजत वरात घेऊन येतो की नाही बघ.
काळजी घ्या स्वतःची आणि दुर्वाताईंची सुद्धा.
हम्म,
येऊ मग मी आता?
हो ये ना.
तो तिच्या हाताला धरून तिला पुन्हा जवळ ओढत म्हणाला. शिव, येऊ म्हणजे जाऊ का असं म्हणत होते.
ओके जा, पण तोंड गोड करून जा.
Shiv
please. Can I?
तिची अनुमती मिळताच तो तिच्या ओठांजवळ झुकला. तो तिला किस करणारच होता, तितक्यात तिने डोळे उघडले आणि त्याला दूर ढकलत त्याच्यापासून दूर पळाली.
This is not fair. हा.
Everything is fair in love and war. आणि आपल्या तर दोन्ही पण आहे ना.
अच्छा, मग मी पण माझ्या दुश्मनाला इतक्या सहजासहजी सोडत नसतो.
सोडायला आधी पकडून तर दाखवा.
हे बघ, बऱ्या बोलाने सांगतोय, फक्त एक किस करेन आणि मग सोडून देईन. पण तू जर आगाऊपणा केलास ना तर मात्र हाफ नाही तर चतकोर हनीमून तर मी नक्कीच सेलिब्रेट करेन.
चतकोर हनीमून? आता हा काय नवीन प्रकार?
समजवण्यापेक्षा करूनच दाखवतो ना.
असं म्हणत तो तिच्या जवळ झेपावला. पण आधीच सावध असल्यामुळे ती तिथून लगेच बाजूला पळाली. नाही करायचंय मला तुमचा अर्धा चतकोर आणि पाऊन हनीमून. अजिबात जवळ यायचं नाही हा, नाहीतर मला बॉक्सिंग येतं हे विसरू नका.
अबे, तुझ्यासारखे दहा बॉक्सर आले ना तरी शिवा त्यांच्यावर भारी पडेल. अजूनही शिस्तीत सांगतोय, जवळ ये, नाहीतर मी जवळ येईन.
नाही येणार.
तारा.
अरे वा, आज नाव एकदम करेक्ट घेतलंय की माझं. गुड गुड, प्रगती आहे.
आता येतेस जवळ की मी येऊ?
नाही येणार, ती म्हणाली आणि बेडवरून उडी मारून पलीकडे जाणार. तितक्यात त्याने जम्प करत तिच्या हाताला पकडलं आणि मागे खेचलं. तशी ती डायरेक्ट त्याच्या मिठीत आली. शिव, काय करताय? सोडा मला. तुम्ही माझ्यावर अशी जबरदस्ती नाही करू शकत हा.
मिस बॉक्सर, तू जिथून बॉक्सिंगची ट्रेनिंग घेतलीस ना त्या सगळ्यांना ट्रेन करायला हा शिवा होता.
उगीच काही पण फेकू नका.
सांगितलं होतं ना मी, माझ्या नादाला लागायचं नाही. आता मर स्वतःच्या कर्माने.
असं म्हणत त्याने तिचे ओठ काबीज केले. काही वेळानंतर त्याने तिला सोडून दिलं. तशी तिने त्याला मारायला सुरुवात केली.
मग आधीच ऐकायला काय झालं होतं?
तो तिला सोडत म्हणाला. इतका हावरटपणा बरा नव्हे.
आता मी जसा आहे तुझ्या समोर आहे. पटत असेल तर हो म्हण, नाहीतर अजूनही विचार कर.
तुमचं हे असं वागणं बघून आता मला नक्कीच पुनर्विचार करावा लागतोय, असं म्हणत ती बेडवरून उठायला गेली. तसं पुन्हा एकदा तिच्या हाताला हिसका बसला आणि त्या हिसक्यासोबतच ती पुन्हा त्याच्या अंगावर आदळली गेली.
विचार करायची वेळ आता संपून गेली. माझ्यापासून या जन्मात तरी तुझी सुटका नाहीये, तेव्हा हा विचार मनात सुद्धा आणायचा नाही. जसा आहे तसंच मला गोड मानून घ्यायचं, समजलं काय?
तुम्ही गोड नाही तिखट आहात.
असणारच. अस्सल कोल्हापुरी आहोत आम्ही, तिखट आणि झणझणीत झणका. बोले तो एक घाव दोन तुकडे.
हा हा कळलं. इतक्या पण स्वतःच्या हुशारकी मारायची गरज नाहीये. चला आता सोडा मला, घरी जायचंय.
काय यार, नुसतं आपलं घरी जायचंय घरी जायचंय, जणू काही घर नाही तर पर्यटन क्षेत्रच झालंय. कधीही आपलं घरीच जायचंय.
बरं ऐका, आज रात्री घरच्यांनी तुम्हाला घरी बोलावलंय.
कशाला?
डिनरला.
अरे वा, चालते की. पण सासूबाईंना जेवण थोडं तिखटच बनवायला सांग. नॉनव्हेज असेल तर बेस्टच.
बरं सांगते, ती हसत म्हणाली आणि त्याला बाय म्हणून निघून गेली. त्याच रात्री शिंदे निवासच्या दाराची बेल वाजली. शिव आले असतील, थांबा मी उघडते, तारा घाईघाईने उठत म्हणाली आणि तिने जाऊन दरवाजा उघडला. तर अपेक्षेप्रमाणे दारात शिवराज पाटील उभे होते. Welcome.
You are looking so sexy. समोर तुझी फॅमिली नसती तर आत्ताच तुला उचलून घेऊन गेलो असतो.
तो तिला ऐकू जाईल एवढ्या आवाजात म्हणाला आणि स्माईल करत घरात शिरला.
नमस्कार,
शिवा म्हणाला.
Welcome.
Ajay त्याच्यासमोर हात करत म्हणाला. तसा शिवानेही शेक हँड केलं.
नमस्कार सासरे बुवा. सासरे बुवा म्हणू शकतो ना मी तुम्हाला आता?
तो हसत म्हणाला. तसे ताराचे बाबा पण किंचित हसले. तिच्या आनंदात ते पण आनंदी होते. त्यामुळे बाकी विषय फार ताणायचा नाही असं सगळ्यांनी ठरवलं होतं.
ऍक्च्युली सत्यजित सोबत माझं बोलणं झालं. तुम्ही उद्या कोल्हापूरला जाणार आहात ते कळालं, म्हणून म्हटलं की जायच्या आधी तुम्हाला एकदा जेवायला बोलवूया.
अजय म्हणाला.
ते सगळं ठीक आहे, पण तू मला अहो जाओ का करतोय? भाई माझ्यापेक्षा मोठा आहे तरी तू त्याला अरे तुरे करतो आणि मला अहो जाओ करतोस, बरं नाही वाटत ते. कारण तो माझा मित्र आहे आणि कायम राहणार. पण तुम्ही आता माझ्या बहिणीचे होणारे अहो आहात, त्यामुळे तुम्हाला रिस्पेक्ट द्यावीच लागेल ना. याची खरंच काही गरज नाही. तुम्हाला माझ्या नावाने बोलवलंस तर ते उलट मला जास्त आवडेल. इतक्या रिस्पेक्टची सवय नाहीये मला.
तो हसत म्हणाला. तुम्ही उभे का आहात? बसा ना, साधना म्हणाल्या.
हो.
असं म्हणत शिवा सोफ्यावर बसला. मग अशोक आणि अजय पण बसले. तारा, अगं उभी काय आहेस? जाऊन पाणी आण, साधना म्हणाल्या. तशी ती आत निघून गेली. इतर कोणी पाहुणे आल्यावर हॉलमध्ये न थांबणारी तारा आज पहिल्यांदा मनापासून पाहुण्यांचा आदरातिथ्य करत होती, कारण आलेला पाहुणा तिच्यासाठी खूप खास होता. तिने त्याला पाणी दिलं. तारा, माझ्या मदतीला ये, साधना म्हणाल्या. तशी तारा आईसोबत आत निघून गेली. आजी त्यांच्या रूममध्ये आराम करत होत्या.
मग झाली पॅकिंग उद्याची?
ताराच्या बाबांनी विचारलं.
हो झाली.
शिवा म्हणाला.
हे बघा शिवराज, आम्ही या लग्नाला तयार झालोय हे तर तुम्हाला ताराकडून समजलंच असेल, पण तरीही माझ्या मनात एक शंका होती आणि त्या शंकेचं निरसन तुमच्याकडूनच होईल अशी मी अपेक्षा करतो.
तिचे बाबा म्हणाले.
जे काही विचारायचं असेल ते बिनधास्त विचारा, तुमच्यापासून काहीही लपवण्यात येणार नाही.
शिवाने तितक्याच बेधडकपणे उत्तर दिलं.
सध्या तारा तुमच्या प्रेमात अखंड बुडाली आहे, त्यामुळे आम्ही तिला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी ती काही समजून घेणार नाही. पण एक आई वडील म्हणून मनाची तगमग अजूनही शांत होत नाहीये. तिच्या काळजीने जीवाला घोर लागलाय.
ते म्हणाले.
हे बघा सासरे बुवा, मी आधी पण तुम्हाला सांगितलं होतं आणि आता पुन्हा सांगतोय, ताराच्या केसाला सुद्धा मी धक्का लागू देणार नाही. जितकं प्रेम तिला या घरात मिळालंय तितकंच किंबहुना त्यापेक्षाही जास्त तिला आमच्याकडे मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
शिवा म्हणाला.
घरातल्या माणसांबद्दल आमच्या मनात काहीच शंका नाही, कारण अजय नेहमीच तुमच्या घरातल्यांचं कौतुक करत असतो. सत्यजितला पण मी स्वतः भेटलोय, त्यामुळे त्या बाबतीत मला काहीही म्हणायचं नाही. आम्हाला फक्त आमची मुलगी सुखरूप हवी.
ते म्हणाले.
डोंट वरी, तुमच्या मुलीला काहीही होणार नाही.
शिवा त्यांना आश्वस्त करत म्हणाला. तेव्हा कुठे त्यांच्या मनावरचं ओझं थोडंसं कमी झालं. मग शिवाने शिंदे फॅमिली सोबत डिनर केलं. हसत खेळत त्यांचं जेवण पार पाडलं आणि मग शिवा त्याच्या घरी निघून आला. घरी येताच तो बेडवर आडवा पडला आणि त्याने लगेच सूर्याला फोन लावला.
बोला बिग ब्रदर.
सूर्या फोन उचलत म्हणाला.
आज चक्क बोला, इतनी रिस्पेक्ट, क्या बात है.
शिवा म्हणाला.
हा मग तुम्हाला रिस्पेक्ट द्यावीच लागेल बाबा, आता होणारे नवरदेव आहात तुम्ही.
सूर्या म्हणाला.
गपरे रताळ्या, जास्त ओव्हर ऍक्टिंग करू नकोस, नाहीतर उद्या आल्यावर फटके खाशील.
काय म्हणालास? तू उद्या येणार आहेस? हो. हे बघ शिवादा, मस्करी वगैरे करू नकोस हा. खरं खरं सांग, तू नक्की येणार आहेस? तुझ्या मेंदूची चिप वगैरे बिघडली का रे? मराठीत सांगितलंय, येतोय उद्या. येस, ये ये, लवकर ये. मी ना तुला खरंच खूप मिस करत होतो. उद्या आलास ना की आपण मस्त पार्टी करू. अजिबात नाही, उद्या मी फक्त वहिनीच्याच हातचं जेवणार आहे. तुला माहित नाही इतके दिवस मी तिच्या हातच्या जेवणाला किती मिस केलंय ते. ते तर मी पण केलंय यार, पण वहिनी तर इथे नाहीये. उद्या मी येतोय ना, म्हणजे वहिनी पण उद्याच येणार. लिहून घे. ते तर आहे, वहिनीला जर कळालं ना की तू येतोयस तर ती तिकडे अर्धा तास पण थांबणार नाही, लगेच पळत येईल. आफ्टर ऑल वहिनीचा जीव आहे आपल्या दोघांमध्ये. आपल्यामध्ये नाही, माझ्यामध्ये. अबे तुझ्यामध्ये नाही, माझ्यामध्ये, कारण मी लहान आहे. सगळ्यात शेवटी जन्माला येऊन तू काय कुठला पराक्रम नाही केलाय. मग तू पण आमच्या दोघांच्या मध्ये जन्माला येऊन काही पराक्रम नाही केलायस. ठीक आहे, एक काम करू, उद्या वहिनी आल्यावर वहिनीलाच विचारू की तिचा कुणामध्ये जास्त जीव आहे, तुझ्यात की माझ्यात. हा बघू ना, घाबरतो की काय. बरं, तुम्ही आज वहिनीच्या घरी जाणार होता ना, कसा झाला कार्यक्रम? आणि मेन म्हणजे मामाश्री कसे आहेत, त्यांनी माझी आठवण काढली की नाही? अरे तुला सांगतो शिवादा, मामा थ्री सिक्स्टी डिग्रीने बदलला रे. मामा बदलला? आपल्यापासून तोंड लपवण्यासाठी मामाने प्लास्टिक सर्जरी केली की काय? नाही रे, मामा बदलला म्हणजे वागण्याने बदललाय. असं म्हणत सूर्याने घडलेली सगळी हकीकत शिवाला सांगितली. काय सांगतोयस काय? मामाश्रीने राधाला तुझ्या मदतीला पाठवलं, ते पण त्यांच्या खोलीत, ते पण पॅन्ट बदलायला.
अरे हो. आणि तू काय केलंस तर राधाला रूम मधून बाहेर काढलंस. हो. अरे भुरड भुसक्या, तुझा डावा मेंदू पोटातून गुडघ्यात सरकला की काय? एवढी आयती संधी चालून आली होती आणि तू ती वेस्ट केलीस, येडमट डोक्याचा. आता मी काय केलं? काय केलं? अबे कॅडबरी स्वतःहून तुझ्याजवळ चालत आली होती आणि तू तिला रूमच्या बाहेर काढलं, ते पण टेस्ट न करता. तू ना शिवराज पाटीलचा भाऊ असूच शकत नाहीस. पाटील या नावाला धब्बा आहेस तू. का शिवराज पाटीलचा भाऊ असण्याची कुठली टेस्ट द्यावी लागते का? हो द्यावी लागते, पण तू परीक्षेला बसायच्या आधीच गिव्ह अप केलंस. इथे मी एक संधी सोडत नाही romance ची. आणि तुला सगळी कायनात म्हणत होती, इन्क्लुडिंग that Hitler Mamashri, की जा सूर्या जा, जी ले अपनी जिंदगी. पण आम्ही काय केलं? आम्ही ओल्या पॅन्टची इस्त्री करत बसलो. अरे तीच तापलेली इस्त्री स्वतःच्या कानफटात मारून घ्यायची होतीस, म्हणजे तुझं डोकं ठिकाणावर आलं असतं. शिवादा, मी पण आलेली संधी कधीच सोडत नाही, ओके? पण का कुणास ठाऊक, त्या मामाश्रीचा बदललेला अंदाज बघून मी घाबरलो रे. उगीचच आम्हाला एका रूम मध्ये पाठवून त्याला आम्हाला रंगेहात पकडायचं तर नसेल ना, असं वाटलं मला. अरे गाढवा, देव जेव्हा अक्कल वाटत होता तेव्हा तू कुठे वलपटला होतास? तुला माहित नाही का की मामाचा शक तुझ्यावर नाही माझ्यावर आहे? मग तो तुला रंगेहात पकडायची साजिश कशी करेल? अरे पण पकडलं असतं तर? तू ना मर तसाच देवदास बनून, तुझी लायकीच ती आहे. शिवादा, नाव नको घेऊस माझं. उद्या येऊ दे मला घरी, मग बघतो तुझ्याकडे. तुला ना ट्रेनिंगची गरज आहे. हा चालेल, आल्यावर ना मला बंदूक चालवायला शिकव. शिकवतो हा, नक्की शिकवतो. आणि पहिला भेजा तुझाच उडवतो. आता मी काय केलं? तू ना विनाकारण माझ्यावर चिडत असतोस.
तुझा सूर्य ना कधीच अस्ताला गेलाय, त्यामुळे आता चिडून काही उपयोग नाही. अरे मग मी आता काय करू? आता एक काम कर, फोन बंद कर आणि लाईट बंद करून झोपून जा. Good night.
असं म्हणत शिवाने रागातच फोन कट करून टाकला.
ह्याला असे मध्ये मध्ये झटके येतात की काय? बरं जे बोलायचंय ते स्पष्ट बोलत पण नाही, उगीचच घुमवून फिरवून बोलतो. जाऊ दे मरू दे, झोपतो मी आता. Good night Surya.
त्याने स्वतःलाच गुड नाईट केलं आणि लाईट बंद करत तो झोपून गेला. शिवाने फोन कट केल्यावर दिवाकर मामाला फोन लावला. दिवाकर गच्चीवर एकटेच येरझाऱ्या घालत होते, कसल्या तरी विचारात होते. पण फोनची रिंग वाजताच त्यांची तंद्री तुटली. त्यांनी खिशातून मोबाईल काढला, पण फोनवरचं नाव बघताच त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या.
बोला जावई.
दिवाकर एकदम चिल आवाजात म्हणाले. पण हे ऐकून आता शिवा मात्र कोमात गेला.
या मामाने संक्रांतीचे तिळगुळ न चावता डायरेक्ट गिळले की काय? त्यातलाच एखादा तिळगुळ बहुतेक याच्या मेंदूपर्यंत पोचलाय वाटतं, म्हणून याच्या मेंदूचे स्क्रू ढिले झालेत.
शिवा मनातच म्हणाला.